स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ.
येस, हाय, हॅलो, नमस्ते. Swamini Beauty collection मध्ये सगळ्या ताईंचं अगदी मनापासून स्वागत आहे. हॅलो सानवीताई, हॅलो सुजाताताई, हॅलो मारियाताई, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत. ज्या ज्या ताई ऑनलाईन असतील, लाईव्हला जॉईन करायला अवेलेबल असतील, सो प्रत्येक ताईला रिक्वेस्ट आहे, पटपट लाईव्हला जॉईन करायचं आहे. हॅलो योगेश्वरी ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. पटपट लाईव्हला जॉईन करायचं आहे. टॉप वन फॅनचं गिफ्ट हे आज लाईव्हच्या पहिल्यांदाच मी सांगणार आहे. लाईव्हच्या स्टार्टिंगलाच सांगणार. लाईव्हच्या स्टार्टिंगला ॲक्च्युली काल मध्येच लाईव्ह बंद झाला, टेक्निकल प्रॉब्लेम, रेंज प्रॉब्लेम असल्यामुळे. सो आजचं जे गिफ्ट आहे ते आत्ताच सांगणार आहे. सुरेख असं मायक्रो गोल्ड प्लेटिंगचं हे मंगळसूत्र, मायक्रो गोल्ड प्लेटिंगचं क्रिस्टलच्या मण्यांमधलं हे मंगळसूत्र बघू शकताय. मायक्रो गोल्ड प्लेटिंगचं आहे, जे आजच्या एका ताईला गिफ्ट म्हणून मिळणार आहे, जे आजच्या एका ताईला गिफ्ट म्हणून मिळणार. सो ज्यांनी अजून लाईव्हला जॉईन केलेलं नाही आहे, त्या प्रत्येक ताईला रिक्वेस्ट आहे, पटपट लाईव्हला जॉईन करायचं आहे. सुरेख असतं साडी बेस्ट. Thank you Sujata ताई, thank you so much. Screenshot घ्यायचा आहे ज्यांना कुणाला बुकिंग करायचं असेल त्यांनी. आणि आजचं टॉप वन फॅनचं गिफ्टसुद्धा असेल. कसलं भारी आहे ताई.
Thank you Yogeshwari ताई, thank you. सुरेख असं आजचं टॉप वन फॅनचं गिफ्ट. सो पटपट लाईव्हला जॉईन करायचं आहे. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी पटपट लाईव्हला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. एकच मिनिटात मी आपल्या लाईव्हची जी लिंक आहे ती एकदा व्हॉट्सॲपच्या ग्रुपला शेअर करून लगेचच आले.
समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
Gift wow, yes, thank you so much.
Samarth, Shri Swami Samarth.
आजच्या लाईव्हला काही रिंगचं, काही कानातल्यांचं सुद्धा कलेक्शन असणार. पटपट लाईव्ह जॉईन करायचं आहे.
समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.
हॅलो सरोजाताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. येस.
समर्थ, श्री स्वामी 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 समर्थ.
येस, हॅलो दीपाली ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. सुरेख अशा मायक्रो गोल्ड प्लेटिंगच्या शॉर्ट मंगळसूत्रांपासून आजच्या लाईव्हची सुरुवात करणार आहे. स्टॉक ऑलरेडी आता याचा संपलेला आहे. स्टॉक संपलेला आहे. Single single piece available. Offer price असणार फक्त ₹440, free shipping. ₹440, free shipping. Screenshot घ्यायचा आहे, मागच्या नंबरला पाठवायचं आहे आणि बुकिंग करायचं आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री
येस, ₹440, free shipping. ₹440, free shipping. Daily wear micro gold plating mangalsutra. इन्फिनिटीचं ह्याला पेंडंट येणार. प्राईस जाते 440, free shipping. 440, free shipping. ₹440, free shipping all over India. इकडे हायड्रो क्रिस्टलचे ह्याला मनीसुद्धा दिलेले आहे. ज्या ज्या ताईंना बुकिंग करायचं आहे त्यांनी ह्याचा फोटो घ्यायचा आहे. मागच्या नंबरला माझ्या व्हॉट्सॲपला बुकिंग तुम्ही करू शकता. आजचं गिफ्ट एकदा दाखवते. ज्या ज्या आता नवीन जॉईन होत आहेत त्या प्रत्येक ताईला समजावं याच्यासाठी. आजचं टॉप वन गिफ्ट बघा. आजचं जे गिफ्ट आहे ताई, व्हॉट्सॲपला
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
येस मारिया ताई, तुम्हाला लेंथ जी आहे नेकलेसची ती मी चेक करून सांगते लाईव्ह संपल्यावरती. सुरेख असं गिफ्ट आजचं टॉप वन फॅनचं. ज्या ज्या ताईंना वाटतंय आपल्याला अजून गिफ्ट मिळालेलं नाही आहे, ते मिळालं पाहिजे. सो त्याच्यासाठी करायचं आहे काय? लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे.
श्री स्वामी समर्थ.
प्राईज काय आहे? मंगळसूत्राची प्राईज आहे 380 रुपये, 380 रुपीज. पण आज गिफ्ट म्हणून देतो एका टॉप वन फॅनसाठी. सुरेख असं डेली वेअर मंगळसूत्र मायक्रो गोल्ड प्लेटिंगचं आहे, जे एका ताईला गिफ्ट म्हणून मिळणार आहे.
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
छान आहे. Thank you ताई, thank you so much.
Shri Swami Samarth. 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 Shri Swami Samarth.
पटापट लाईक करायचं आहे. येस, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे ज्यांना बुकिंग करायचं आहे त्यांनी. आणि आजचं टॉप वन फॅनचं गिफ्टसुद्धा हे मायक्रो गोल्ड प्लेटिंगचं आहे.
स्वामी समर्थ. श्री
मंगळसूत्राचा स्क्रीनशॉट ज्यांनी घेतला नसेल, घ्यायचा असेल, पटकन स्क्रीनशॉट घ्यायचं आहे, मागच्या नंबरला पाठवायचं आहे. प्राईज जाणार 440, free shipping, ₹440, free shipping. Daily wear mangalsutra जो माइक्रो गोल्ड प्लेटिंग में जाएगा.
स्वामी समर्थ.
पटपट दाखवणार आहे आजचं कलेक्शन थोडंसं, त्याच्यामुळे तुम्हाला जे कलेक्शन आवडेल, जी डिझाईन आवडेल, तिचा फोटोसुद्धा तुम्ही पटपट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे.
श्री स्वामी
नेक्स्ट बघा मंगलसूत्र. सुरेख असं पेंडंट याला दिलंय. पेंडंटवरती एडी स्टोनचं काम येणार. ब्लॅक मनी आहेत आणि चेन वर सुद्धा गोल्डन मनी, ब्लॅक मनीचं काम आहे. प्राइस जाते फक्त 440 रुपये, free shipping, ₹440, free shipping all over India. 440, free shipping. Daily wear micro gold plating mangalsutra, 440 रुपये, फ्री शिपिंग. 440, free shipping all over India. 18 inch मंगळसूत्राची लेंथ जाणार. 18 इंच मंगळसूत्राची लेंथ, 18 इंचेस लेंथ जाएगा. प्राइस रहेगा ₹440, free shipping. 440 रुपये, फ्री शिपिंग.
स्वामी समर्थ.
लाईव्ह किती वेळ आहे आज? तर ताई, लाईव्ह आत्ताच चालू झालाय.
समर्थ.
सो एक दीड तास तरी लाईव्ह चालेल.
समर्थ.
इयरिंग्स आहेत का? आहे.
स्वामी समर्थ.
ताई, साडीवर खूप छान दिसतात. Thank you Shivkanya ताई, thank you so much. पुढचं डिझाईन बघा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.
नेक्स्ट डिझाईन जी मायक्रो गोल्ड प्लेटिंगमध्ये येणार. खाली पेंडंट दिला आहे एडी स्टोनचा, खाली चैनचं लटकन. प्राइस जाते मंगळसूत्राची 440, free shipping, ₹440 free shipping. अगदी रिअल गोल्ड लुक, सोन्याला लाजवेल अशी इकडे ह्याला चैन दिलेली आहे. डेली वेअर मंगळसूत्र, डेली वेअर मंगळसूत्र 440 रुपये, free shipping, ₹440 free shipping. Micro gold plating का है, 18 इंचेस लेंथ जाएगा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
काही याच्याबरोबर ती शॉर्ट मंगळसूत्राबरोबर लॉंग मंगळसूत्र सुद्धा दाखवणार आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
मस्त असं बघा, मायक्रो गोल्ड प्लेटिंगचं तीन लाईन असलेलं मंगळसूत्र मायक्रो गोल्ड प्लेटिंगचं आहे. खाली याला पेंडंट येणार, खाली पेंडंट दिलेला आहे. अगदी रिअल गोल्ड लुक, सोन्याला लाजवेल अशी ह्याला चैन. प्राइस जाते मंगळसूत्राची ₹980 free shipping. Offer price दिलेली आहे ₹980, free shipping all over India, 980 free shipping. Black आणि गोल्डन अशी याला मण्यांचं कॉम्बिनेशन. ब्लॅक मनी हे हायड्रो क्रिस्टलचे येणार आणि गोल्डन मनी मायक्रो गोल्ड प्लेटिंगमध्ये. चैनची क्वालिटी अप्रतिम, रिअल गोल्ड लुक जाते. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, मागच्या नंबरला पाठवायचे आणि बुकिंग करायचे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
₹980 free shipping, 980 रुपये, free shipping all over India. Screenshot पटपट घ्यायचेत आणि मागच्या नंबरला पाठवायचे आहेत. तुमचं बोलणं खूप छान आहे. Thank you Vinita ताई, thank you so much.
Shri Swami.
Hello ज्योती दीदी, लाईव्हमध्ये स्वागत आहे.
समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री
शेअरिंग करायचं आहे, शेअरिंग करायचं आहे.
समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नेक्स्ट मंगळसूत्र, नेक्स्ट मंगळसूत्र मायक्रो गोल्ड प्लेटिंगचं शॉर्ट गंठन आहे. शॉर्ट मंगळसूत्र पीच पिंक कलरमध्ये येणार. ड्रेसवर, जीन्सवरती किंवा साडीवर तुम्हाला हवं तसं तुम्ही वेअर करू शकता. पीच पिंक कलर आहे. खूप सुंदर असं एडी स्टोन ह्याला दिलाय.
बारीक अशी चैनवरती गो प्राईस जाणार ₹449 free shipping, 449 free shipping all over India. 449 free shipping. Mangalsutra daily wear आहे मायक्रो गोल्ड प्लेटिंगमध्ये. 449 free shipping, 449 free shipping all over India. 18 inch length जाणार. आपलं शॉप नगरच्या जवळ आहे. नगर पुणा हायवेला कामरगावमध्ये कामाक्षा देवी मंदिराच्या शेजारी आपलं शॉप आहे.
श्री स्वामी समर्थ.
आता जे पीच पिंक कलरचं दाखवलंय मी मंगळसूत्र, त्याच्यामध्येच तुम्हाला अजून दुसरं सुद्धा एक कलर मिळेल. माझ्या साडीचा जसा कलर आहे त्याच टाईपमध्ये थोडासा थोडासा फेंट असा स्काय कलर येणार. प्राईस जाणार याची 449 फ्री शिपिंग. मायक्रो गोल्ड प्लेटिंगचं डेली वेअर मंगळसूत्र आहे. 449 free shipping. Screenshot लेना है, पीछे के व्हाट्सएप नंबर पे स्क्रीनशॉट शेयर करके आपने बुकिंग करना है. रिअल गोल्ड लुक में जाएगा, अगदी रिअल गोल्ड लुक. सोन्याला लाजवेल अशी याला चैन येणार. चैनची तुम्ही क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी. स्क्रीनशॉट पटपट घ्यायचेत आणि पटपट पाठवायचे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
हॅलो अदिती ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. गुड आफ्टरनून ताई, फोटो सेंड करा. येस वासंती ताई.
श्री स्वामी.
लाईव्ह संपल्यावरती पहिले तुम्हाला फोटो सेंड करते.
श्री स्वामी.
आता दाखवलंय त्या मंगळसूत्रात थोडासा सिंपल पॅटर्न हवा असेल, थोडासा सिंपल पॅटर्न हवा असेल तर या टाईपचं घेऊ शकताय छोटं मंगळसूत्र, ज्याला पूर्ण प्लेन चैन येणार. सिंपल सोबर 18 इंच लेंथ जाणार. प्राईज आहे मंगळसूत्राचे ₹440 free shipping, 440 free shipping all over India. ₹440 free shipping. Screenshot घ्यायचा आहे, मागच्या नंबरवर पाठवायचं आहे आणि बुकिंग करायचं आहे. ₹440 free shipping, 440 free shipping all over India.
Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.